करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्यामध्ये जर पाहायला गेलो, आपण आपली स्वतःची किंमत कशी वाढवायची. आपण स्वतःची किंमत कमी करत असतो. एखादी व्यक्ती आपल्यासमोर आली, त्या व्यक्तीसमोर आपलं संपूर्णपणे रडगाणं, रडकथा सर्व सांगत सुटतो. मग समोरची व्यक्ती आपलं ऐकून आपली किंमत कमी होईल का जास्त होईल हो? विचार करा. आपण स्वतःहून बदललं पाहिजे. आपण आपला मोठेपणा सर्वांना सांगत असतो. मोठ्या गोष्टी सांगून जर आपण एखादं कार्य केलं नाही, जे बोललेलं आहे ते जर आपण कर्तव्यदक्ष पालन केलं नाही, मग काय उपयोग आहे? लोक फक्त एवढंच म्हणतील की ही व्यक्ती बोलणारी आहे, करणाऱ्यातली नाही. म्हणजे तुमचाच मोठेपणाचा देखावा हा तुम्हाला एक दिवस कर्जबाजारी बनवत असतो आणि स्वतःची किंमत तुम्ही स्वतः कमी करून घेत असता. जसं आहे तसं आपण राहिलं पाहिजे. समर्थ म्हणाले, ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपण प्रत्येक वस्तू बघा, आता किंमत कशी असते. झाडावर आपण फुलं पाहतो, बघा भाग कसा उत्तम असा दिलेला आहे. त्या झाडावर असणारी फुलं प्रत्येक ठिकाणी जात असतात. त्या फुलाला सुद्धा माहीत नसतं मी कोणत्या ठिकाणी जाणार आहे. एखादी व्यक्ती सकाळी फिरत फिरत आली आणि त्या झाडावरती एक फूल घेऊन निघून गेली. आता त्या फुलाला माहीतसुद्धा नव्हतं की ही व्यक्ती मला घेऊन जाणारी आहे, परंतु त्या मनुष्याने काय केलं, ते प्रत्यक्ष तो फूल उचलला आणि घेऊन गेला.
आणि त्या व्यक्तीने तोच फूल भगवंताच्या चरणी अर्पण केलं. त्या फुलाचं सामर्थ्य प्रत्यक्षात वाढलं गेलं. त्या फुलामध्ये सामर्थ्य पु पुरवलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुण्याईसुद्धा त्या मनुष्याला मिळाली. बघा, फूल त्याच झाडावर असणारी काही फुलं, वारा आला आणि जोरदार वाऱ्यामुळे काही फुलं जमिनीवर पडली. रस्त्यावरून येणारी माणसं त्या फुलावरून पाय देऊन पुढे जात होती, कारण जर ती फुलं त्या झाडावर जर असती तर बघा प्रत्यक्षात त्याला किंमत होती. परंतु तीच फुलं शेवटी पायदळी तुडवण्यात आली. रस्त्यावरून जाता येता गाडी जात असते, वाहनं जात असतात, माणसं जात असतात आणि शेवटी ती पायदळी तुडवण्यात आली. आणि काही फुलं बघा जिथे पूजा असेल तिथे समर्पित करण्यात आली. काही फुलं बघा प्रत्यक्षपणे मैताला हार लागतो, त्या हारासाठी काही फुलं गेली. म्हणजे फुलांचं पाहायला गेलो तर कुठे कुठे बघा ज्याप्रमाणे ती फुलं जात आहेत त्यांनासुद्धा माहीत नसतं. मग तसाच आपला हा देह आहे. हा देह कुठे कुठे जातो त्याचं त्यालाच माहीत नसतं. कुठे आपल्याला पुण्याई प्राप्त होईल, कुठे आपली शिल्लक वाढेल हे आपल्याला कळलं पाहिजे. जर आपण चार चौघा मित्रांच्या संगतीत राहिलो, परंतु जर ती चार चौघ मित्र वाईट विचारांमध्ये असेल, वाईट संगतीत असेल, तर आपली किंमत त्यामध्ये वाढेल का हो? विचार करा. उलट आपली किंमत कमीच होणार आहे. शेजारी पाजारी लोक, नातेवाईक लोक त्या मित्रांच्या संगतीमध्ये जर आपल्याला जर त्यांनी पाहिलं, काय हो, आपली किंमत वाढणार आहे का? नाही वाढणार. जर हाच देह कोणाच्या हळदीमध्ये, कोणाच्या लग्नामध्ये कसाही नाचला, किंमत वाढेल का कमी होईल? लिमिट असतं, मर्यादा असते.
त्याच्या मुखातून वाईट निघणारे शब्द, तो संपूर्णपणे व्यसनामध्ये आहे. किंमत वाढली का कमी झाली? त्याला दुसऱ्या दिवशी माहिती मिळते, रात्रभर तुम्ही हळद गाजवलीस. विचार करा, किंमत कमी झाली का जास्त झाली? परंतु हाच देह जर परमेश्वराच्या चरणी भक्ती करणारा असेल, पूजा करणारा असेल, उपासना करणारा असेल, तर लोकांची दृष्टीसुद्धा पाहणारी ही वेगळी असेल. आपली दृष्टी नाही तर आपला दूरदृष्टिकोन हा उत्तमाचा असला पाहिजे. आपल्यामध्ये पॉझिटिव्हपणा, सकारात्मक दृष्टिकोन असला पाहिजे. स्वतःची किंमत वाढवायची. कारण बघा, आयुष्य हे फक्त एकदाच मिळतं. ज्या ज्याप्रमाणे आपण आयुष्यामध्ये पैसे कमवतो ना, त्याचप्रमाणे आपल्याला मिळालेलं आयुष्य आहे ना, ते आयुष्य आपण उत्तमतेने जगलं पाहिजे, तरच त्याला किंमत आहे. परंतु आपण आपल्या देहाला किंमत देत नाही. आपल्या या देहापेक्षा सर्वात जास्त आपण पैशाला देत असतो. पैसा आज आहे तर उद्या नाही. आज जरी पैसा नसला तरी उद्या कमवता येईल, परंतु उद्या कमवायला आपला हा देह तरी असला पाहिजे. म्हणून या देहाची किंमत किती आहे स्वतःहून आपण पाहिलं पाहिजे. परंतु आपण आपल्या किंमत एवढी कमी करून बसलेलो आहोत की लोकांची मजा होत आहे. कारण गेले ते दिवस, राहिल्या त्या फक्त आठवणी. वेळ मिळाला की वेळ देणारे खूप असतात हो. आता काही लोकांना वेळ मिळतो, काही लोक रिकाम टेकडी असतात. त्यांना आपण बोलवण्याचा प्रयत्न केला तर ते नक्कीच आपल्या बोलवण्याला महत्त्व देतात आणि येतात सुद्धा. परंतु वेळ नसताना सुद्धा आपल्याला वेळ देणारी माणसं ही खरी असतात. आता खरंच त्या व्यक्तीकडे वेळ नाही आहे तरीसुद्धा आपण त्यांना बोलावलेलं आहे. वेळात वेळ काढून ती व्यक्ती हजर राहिलेली आहे, म्हणजे त्यांनी स्वतःची किंमतसुद्धा वाढवली आणि आपलीसुद्धा किंमत वाचवली.
आपण अर्थ समजून घ्यायचा, महत्त्व जाणून घ्यायचं. कारण एकमेकांबद्दल जर आपण अपेक्षा ठेवली आणि ती जर दुसऱ्याकडून पूर्ण जर झाली नाही तर आपल्याला खूप त्रास होतो. मग आपण एखादी वस्तू कोणाला आणायला सांगितली, जर ती व्यक्तीने आणली नाही किंवा आपली अपेक्षा पूर्ण झाली नाही तर आपण त्या व्यक्तीला बोलून मोकळे होतो आणि आपण आपली स्वतःची किंमत कमी करून दाखवतो. काय केलं? अहो आहे ती पुण्याई, आहे ती शिल्लक. अहो बोलताना आपले असे शब्द निघून गेले, त्या वैखरीतून मिळ निघालेले शब्द संपूर्णतः पुण्याई निघून गेले. म्हणून त्यापेक्षा कोणाकडून अपेक्षा न ठेवलेली चांगली ना. दहा वेळा हार मिळाली तरी चालेल, परंतु एक वि एक वेळा असा विजय मिळवा, लोक नेहमीसाठी आपल्याला पुढे करतील आणि आपले नाव लक्षात ठेवतील. म्हणून समर्थ म्हणाले, मरावे परी कीर्ती रूपे उरावे. आपण असं कार्य केलं पाहिजे, त्या कार्यामध्ये आपलं नाव बघा प्रत्यक्षपणे चमकायला हवं. परंतु अशी आपण कामं करतो, लोक आपल्याला नावं ठेवतात. म्हणजे आपण स्वतःहून कसं बदललं पाहिजे, आपली स्वतःची किंमत आपण स्वतः कशी वाढवली पाहिजे याचा विचार आपण स्वतःहून केला तरच जीवनामध्ये लोक आपल्याला उत्कृष्टपणे उत्तम प्रकारे मानतील. त्याप्रमाणे काही वेळेला बघा आपण विचार करतो, माझी लाईफ सेटल झाली पाहिजे, माझी लाईफ चेंज झाली पाहिजे, बदल झाला पाहिजे. आपल्यामध्ये बदल केव्हा होतो? ज्या वेळेला आपण चुकतो त्यावेळेला आपण बदल करण्याचा प्रयत्न करत असतो. परंतु एखादी व्यक्ती हजर बघा प्रत्यक्षपणे हजर असताना जेव्हा ती आजारी पडते, आजारी पडलेली व्यक्ती, आजारी असणारी व्यक्ती ती शरीराने संपूर्ण कमजोर होते की नाही? मग त्यावेळी आपण त्या व्यक्तीला कधीही मदत करत नाही.
मग जीवनामध्ये आपण जर पाहायला गेलो, त्या व्यक्तीला जर आपण मदत केली असती तर बरं झालं असतं. परंतु लोक अशी आहेत ना, तर मेलेल्या माणसाला खांदा देण्यात पुण्य समजतात. अहो, जिवंतपणी असताना त्या व्यक्तीला कधी दवाखान्यात नेलं नाही. ती व्यक्ती जमिनीवर लोळत होती, त्या व्यक्तीला कधी उचलून बेडवर ठेवले नाही. बघा, म्हणजे कशामध्ये पुण्य आहे, कशामध्ये पाप आहे हे सुद्धा लोकांना कळत नाही. आपण स्वतःहून बदल केला पाहिजे. अहो, जिवंतपणी असताना आपण सर्वांची सेवा करणं महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे कधीकधी मनसुद्धा उदास होतं, हळूहळू डोळ्यातून पाणीसुद्धा येतं, अश्रू बाहेर पडतात, जेव्हा आपलं कोणीतरी दूर असल्याची खंत आपल्याला भासत असते. जेव्हा आपल्यासमोर असतात तेव्हा त्यांची किंमत आपल्याला नसते, परंतु तीच लोकं जेव्हा प्रत्यक्षात निघून जातात, जग सोडून जातात, तेव्हा आपल्या डोळ्यातून नक्कीच पाणी येत असतं, अश्रू येत असतं. म्हणून विचार करा की प्रत्यक्षात स्वतःची किंमत कशी वाढवायची. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी आपल्याला प्रत्यक्षात आपलं चांगलं वागणं, आपलं चांगलं बोलणं आणि आपली इमानदारी या गोष्टी कायम असणं गरजेचं आहे. तरच आपली किंमत वाढल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्या नरदेहाची किंमत कमी होणार नाही याची दक्षता ठेवली पाहिजे. ठेविले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. जय जय रघुवीर समर्थ.